बापरे, आपल्या गावाला पण भरपूर पाऊस पडलाय.
हो, रायगड.
रायगड, बापरे, चिक्कार पाऊस आपल्या रायगडमध्ये.
आपल्याकडे पण, गावाला पण ना आपल्या.
गावाला काय.
तर नवी मुंबईच्या बेलापूर परिसरात जोरदार पाऊस झाला.
गावाला.
मुसळधार पावसामुळे पार.
नमस्कार मंडळी, कशा आहेत? बऱ्याच बरेच राहायला पाहिजे. Amar Kheratkar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आणि आम्ही पण सकाळी लवकर उठलो आहे. किंवा रेवा पण हाय कर, रेवा पण सकाळी उठली. देवाची पूजा वगैरे करायची होती तर लवकर उठली रेवा, नाही तर ते कधी पण लेट उठते. आणि आता कामावर पण जायचं आहे, जरा थोडं लेट झालं आहे. आज जरा पूजा पण करायची होती, नाहीतर पूजा तर रेवाची मम्मीच करते, मी तर पूजा फक्त पाया पडतो. आणि आता थोडी आता पूजा आता पत्ता झालं आहे, पूजा वगैरे झालेली आहे. आता आता कामावर जायचं आहे. थोडी आता आपण चहा घेणार आहोत. रे रेवा पण बसले आहे, रेवा बटर खात आहे. रेवाला बटर, मी पार्ले खातो, मला पार्ले आवडतो, तिला बटर आवडतं. रेवा, तुला कुठला काय आवडतो?
पाहिजे.
पा मग काय आवडतं? बटर. तिला पण बटर आवडतं. आता कामावर जा जाणार आहे आता आणि दुपारी एक वाजता सुटेन. आज सकाळपासूनच पाऊस होता आणि मी पण आता कामावर गेलेलो आणि आता कामावरून आलो आहे. पाऊस जायचं कामाला जातो पण आज चिक्कारच पाऊस, सकाळी खूपच, रात्री पण कडकड कडकड आवाज. आता बघूया आता पाऊस कधी बंद होतोय काय नाही. छत्री पकडलाय हातामध्ये, वरती थेले आहेत. संडेला पाऊस असल्यावर जरा कंटाळा पण येतो. चिक्कार पाऊस होता आणि आता घरी आलोय. तिकडे आता बायको इकडे बसले, आता रेवा बायको तिकडे बसलाय. तर आता बघूया, आता फोडणीचा भात बनवायचा आहे आपल्याला. तर आता काय, तर रेवाला पण फोडणीचा भात आवडतो आणि आता बघतोय बोला फोडणीचा भात बनवूया आपण. तर फोडणीचा भात बनवूया. आता लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये भेटल्यापासून आता भावजींना फोडणीचा भात बनवावा लागतो. आता आपण बनवूया कसा भावजी फोडणीचा भात बनवतात. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये भेटल्यापासून आता भावजींना फोडणीचा भात बनवावा लागतो. आता आपण बनवूया कसा भावजी फोडणीचा भात बनवतात.
आत्ता झोपून उठलो, पण काय जायचं होतं,
हम्म.
स्वामींच्या मठात जायचं होतं, पण काय रेवाला रेवाला पण झोप आली. मग बायकोच्या मार्गदर्शनाखाली मग बायकोचं पण थोडं ऐकायला लागतं. मग बायको बोलली पाऊस पडतोय, मग काय तुम्ही जाऊ नका. मग बायकोच्या मार्गदर्शनाखाली काय गेलोच नाही. आता मग काय टी व्ही बघतो, बातम्या बघूया कुठे पाणी भरलंय काय. नाहीतर मी काय बायकोचं पण थोडं ऐकायला लागतं, नाही तर आज गेलो असतो कुठेतरी.
हॅलो.
पण पाऊस जोरात आहे, आता बघूया आपण टी व्हीला बातम्या वगैरे काय दाखवतात, काय काय चाललंय ते.
देते ना.
बापरे, आपल्या गावाला पण भरपूर पाऊस पडलाय,
सतर्कतेचा इशारा दिला. तर रेल्वे कामाने रस्त्यावर दरड
हो, रायगड.
रायगड.
कोसळली, त्यामुळे वाहतूक ही ठप्प झालेली पाहायला मिळाली.
बापरे,
बाबा बाबा.
चिक्कार पाऊस आपला रायगडमध्ये.
मुंबई चांगला सतर्कतेचा इशारा.
आपल्याकडे पण, गावाला पण ना आपल्या.
गावाला काय
तर नवी मुंबईच्या बेलापूर परिसरात जोरदार
चांगला पावसामुळे
गावाला
पाऊस झाला.
धोका.
मुसळधार पावसामुळे पारसी कॉलनीमध्ये पाणी भरलं.
सुट्टी पाऊस पाणी
इकडे एअरपोर्ट परिसरातल्या करीना कुर्ला रोडवर देखील पावसाचं पाणी पाहायला मिळालं.
ड्युटी.
या पाण्यातनं वाट काढताना वाहन चालकांची मात्र
भरलाय तिथं पण, आपल्याकडे पण.
चेंबूर, मुंबई. हम्म.
आता मस्तपैकी हे बनवलंय, पुलाव राईस बनवलं. बघूया यूट्यूबवर बघून कसं बनतं काय नाही ते बघणार, बनवायला तर पाहिजे, आपल्याला पण शिकायला पाहिजे. तर रेवाला पण आवडलं आहे, तर रेवा पण खाते. रेवाला मी विचारतो कसं वाटलं ते बनलेलं, कसं आता रेवा कसं वाटतंय तुला?
मस्त.
हा छान झालं आहे, म्हणजे रेवाला आवडलं आहे,
मस्त.
हॅलो.
म्हणजे छान छान झालं आहे म्हणून रेवाला आवडलं आहे, म्हणून ती बोलते छान झालं आहे म्हणून.
हॅलो.
जर आता आज तुम्ही कुठे आज रविवारी कुठे गेला असाल तर माझ्या कमेंट्समध्ये लिहून नक्की पाठवा, आम्ही पण रविवारी गेलेलो.
हॅलो. हा ग, तू काय बोलतोय?
तर आज भर खूपच पाऊस होता, मला तर वाटलं तर असेलच आज कोण बाहेर गेलं नसेल, तर पाऊस भरपूर ठिकाणी होता, तेव्हा कोण आज बाहेर पडलं नसेल.
कोण तुला एवढा टाइम झाला? कोण तुला टाइम झाला ड्युटी? पप्पा.
तर जेवून बसलो आणि आता झोपायची तयारी. आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. आता भेटू आपण पुढच्या रविवारी. पुढच्या रविवारी आपण ब्लॉग घेऊन येणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. बाय, काळजी घ्या, गुड नाईट.